रोज रोज टिफिनला भाजी पोळी घेऊन जायचं म्हटलं की मुलांची तोंडे वाकडे होतात. माझासुद्धा मुलगा अगदी असाच आहे. तुमचा पण असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. 2-3 दिवस भाजी पोळी घेऊन जाईल, पण चौथ्या दिवशी म्हणेल मला भाजी पोळी देऊ नको, रोज तेच तेच काय देतेस गं, माझे मित्र वेगवेगळं रोज आणत असतात, तू मला तेच देते. मग अशा वेळी त्याला मी भरपूर भाज्या घालून असा टेस्टी असा हेल्दी पदार्थ देत असते. तर करायचं काय आहे आपल्याला, इथे 2 कुकरचे भांडे घेतलेले आहेत, एकामध्ये वाटाणा आणि एकामध्ये बटाटा घेऊन दोन्ही स्वच्छ धुवून घेतले आणि शिजेल इतपत पाणी घेऊन चवीनुसार मीठ टाकून कुकरला 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. ते शिजायला टाकलं की इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची घेतली. हिरवी मिरची जी आहे ती कमी तिखटवाली आहे. लसूण घेतलाय, आलं घेतले, कोथिंबीर टाकून कोरडं वाटण करून घ्यायचं. त्यानंतर इकडे वाटाणा आणि बटाटासुद्धा शिजलेला आहे. मॅशरच्या साहाय्याने असं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं, वाटाणासुद्धा आणि बटाटासुद्धा. हवं तर तुम्ही हातानेसुद्धा मॅश करून घेऊ शकता. आठवड्यातून 1 किंवा 2 वेळा असे वेगळे पदार्थ बनवून द्यायला काहीच हरकत नाही मुलांच्या डब्यामध्ये. तुम्हीसुद्धा हा पदार्थ नक्की बनवून द्या, खूप टेस्टी लागतो आणि मुलांनासुद्धा खूप आवडतो. वाटाणा आणि बटाटा व्यवस्थित मॅश करून झाल्यानंतर ना त्यामध्येच मी घेतलेला आहे खिसलेला कोबी. 1 वाटी खिसलेला कोबी घेतलेला आहे, त्यातलं पाणी पूर्णपणे काढून घेतले. गाजर घेतलेला आहे, खिसूनच ते सुद्धा घेतलेलं आहे आणि मगाशी आपण वाटण बनवून घेतलं होतं ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. मुलांच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या टाकून देऊ शकता, जसं की बीट आहे किंवा कांदासुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये बारीक चिरून टाकू शकता. इथं मी 2 ब्रेड घेतलेले आहेत, काट काढून हाताने व्यवस्थित ते चोळून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी 2 पीठ वापरलेले आहेत, तांदळाचं आणि बेसनचं. तांदूळ आणि बेसनचं पीठ दोन्हीसुद्धा समप्रमाणामध्ये घेतलेलं आहे. पाऊण चमच हळद घेतली, अर्धा चमच गरम मसाला, पाऊण चमच काळी मिरी, पाऊण चमच इथे धने आणि जिरेची पूड घेतलेली आहे. कोथिंबीर टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकून पाण्याचा वापर न करता आधी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो पाण्याची गरज पडतच नाही, कारण बटाटा शिजवून घेतलेला आहे, आपण कोबीसुद्धा वापरलेला आहे, त्याला थोडंसं पाणी सुटतं. अगदीच लागलं तर थोडंसं एकदम पाणी घ्यायचं. आता ह्या रेसिपीमध्ये मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही, तुम्हाला जर गरज पडली तर थोडंसं वापरा. आता मळून झालेलं आहे, हाताला थोडंसं तेल चोळून हवा तो आकार ह्याला देऊन टाकायचा. आता मी गोल आकारामध्ये सगळे कटलेट बनवून घेतलेले आहेत. तुम्ही त्रिकोणी द्या, चौकोनी द्या, पण मला हा सोयीस्कर पडतो आणि पटकनसुद्धा बनला जातो.
हा
असा आकार देऊन झालेला आहे आणि कडाने थोडंसं चपटा करून घेतलेला आहे. आता आपण घेतलेल्या साहित्यामध्ये एवढे कटलेट बनवून तयार झालेले आहेत. आता कटलेटला वरून कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे मी मकेचा चिवडा मिक्सरला बारीक करून घेतला. आता मक्याचा चिवडा नसेल तर ऑप्शनला तुम्ही रवा वापरू शकता किंवा पोहेसुद्धा मिक्सरला अशा पद्धतीने बारीक करून घेऊ शकता. कटलेटला सगळीकडून असा मक्याचा चिवडा लावून घेतला, थोडंसं दाबून घ्यायचं, प्रेस करून घेतली की कसं त्याला मक्याचा चिवडा व्यवस्थित लागला जातो. अशाच प्रकारे सगळे कटलेटला लावून घ्यायचं आणि तळून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की गॅसचा फ्लेम मीडियम करून घ्यायचा. मीडियम फ्लेमवरतीच हे 2-3 मिनिटापर्यंत चांगले कुरकुरीत होऊन द्यायचे. म्हणजे कसं मुलं टिफिनला घेऊन जातात, ते गार होतं, मग ते कुरकुरीतपणा त्याचा निघून जात नाही. जर तुम्ही मीडियम फ्लेमवरती जर हे तळून घेतलं तर अगदी गोल्डन ब्राऊन कलर होतोपर्यंत हे तेलामध्ये तळून घ्यायचं आणि चमच्याच्या साहाय्याने असं पलटून घ्यायचं. लगेच पलटून घ्यायचं नाही, तेलात टाकल्यानंतर अगदी 1 मिनिटानंतर हे पलटून घ्यायचं.
म्हणजे कसं ते तुटलंसुद्धा जात नाही. तर अशा पद्धतीने हे माझं तळून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता गोल्डन ब्राऊन कलर ह्याला आलेला आहे. आता हे काढून ठेवायचं, तेल थोडंसं नितळून घ्यायचं. वरून कोटिंग आपण मक्याच्या पोह्याचं करून घेतले, त्याच्यामुळे तेलात टाकल्यानंतर ते पटकन तळले जातात पण आतून कच्चे राहतात. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनटं तळून घ्यायचे. तळून झाले तर तुम्हाला दाखवते. आपण हे तेलामध्ये तळून घेतले तरीसुद्धा हे तेलकट झालेले नाही आहेत. एकदम कॅमेरा जवळ घेऊन तुम्हाला दाखवते बघा, अजिबात तेलकट होत नाहीत. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.